रात्री 10ची वेळ. ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटरला अचानक आग लागते. ऑक्सिजन असल्यामुळे आग वेगानं पसरते. उपचारासाठी आपल्या दोन जुळ्या मुलींसह आलेल्या त्या बापाच्या हे लक्षात येतं. कुठल्याही गोष्टीची पर्वा न करता खिडकी फोडून तो धाडसाने आग आणि धुराच्या लोटाला बाजूला सारत अनेक लहान मुलांचे जीव वाचवतो. मात्र आपल्या स्वतःच्या दोन मुलींना त्याला वाचवण्यात अपयश येतं. हृदय हेलावून टाकणारी ही घटना आहे उत्तर प्रदेशातील jhansi मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलमधील नवजात शिशु वॉर्डमधील लागलेल्या आगीशी झुंज देणाऱ्या याकूब मनसूर यांची. नमस्कार, मी प्रज्ञा, तुम्ही पाहत आहात आवाज मराठी. आज आपण पाहणार आहोत अशा एका बापाची कथा जो बनलाय रिअल सुपर हिरो. jhansi medical कॉलेजच्या हॉस्पिटलमध्ये नवजात बाळांच्या अतिदक्षता विभागात 54 बाळांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. अचानक ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटरमध्ये आग लागते. यानंतर ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले जातात, परंतु या ठिकाणी जास्त ऑक्सिजन असल्यानं आग वेगाने पसरते. यात अनेक नवजात बाळांना वाचवण्यात यश येतं, मात्र आगीत 10 बाळांचा मृत्यू देखील होतो. या 10 बाळांमध्येच होरपळलेल्या अवस्थेत होत्या त्या याकूबच्या दोन जुळ्या मुली. नेमकं काय घडलं त्या रात्री? हमीरपूरमधील याकूब मंसुरी हा घटनेच्या काही दिवस आधीपासूनच आपल्या जुळ्या मुलींच्या उपचारासाठी रुग्णालयात जात होता. त्यामुळे तो नेहमी रुग्णालयाच्या बाहेर झोपत होता. रात्री आग लागल्यानं सगळीकडे धूर पसरला. आग लागल्यानंतर त्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पालक आपापल्या मुलांना वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते, तर दुसरीकडे रुग्णालय प्रशासनाकडून म्हणावा तेवढा प्रतिसादही मिळत नव्हता. आगीच्या झळा तीव्र बसत असल्यानं कुणीही आत जाण्याची हिंमत करत नव्हतं. पण तरीही आग लागल्याचे लक्षात येताच याकूबनं खिडकी फोडली आणि युनिटच्या आत प्रवेश केला. त्याने हिमतीनं एकामागून एक अनेक बालकांना सुरक्षितरित्या बाहेर काढलं. परंतु याकूबच्या मुली ज्या खोलीत होत्या त्या खोलीतील आग जास्त तीव्र असल्यामुळे तो त्या ठिकाणी जाऊ शकला नाही आणि दुसऱ्या खोलीतील आग नियंत्रणात असल्यानं त्या ठिकाणी जाऊन बालकांना त्यांनी बाहेर काढलं होतं. दुसरीकडे याकूबच्या डोळ्यांसमोर त्याच्या जुळ्या मुलींचा जीव गेला आणि त्याचं अख्खं जगच उद्ध्वस्त झालं. पुढच्या काळात रुग्णालय प्रशासनाने रुग्णालय व्यवस्थेवर अधिक लक्ष द्यावं, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडणार नाही, अशी विनंती दुःखद अंतकरणाने करून याकूब त्या ठिकाणाहून निघून गेला. काही दिवसांपूर्वी घडलेली ही दुःखद घटना देशभरात लोकांचं मन हेलावून सोडणारी होती. या घटनेच्या दिवशी घडलेल्या या प्रसंगानं याकूब मंसुरी यानं स्वतःच्या मुली गमावल्या असल्या तरी अनेक बालकांसाठी तो बाप माणूस ठरलाय. या घटनेने याकूब मंसुरीचे शौर्य आणि त्याचे वैयक्तिक दुःख समाजासमोर आणलंय. याकूबचं दुःख आपण कमी करू शकत नाही, मात्र त्याच्या या जज्ब्याला आवाज मराठीचा सलाम. धन्यवाद.